तुम्ही बघू शकता, हे जे टायर आहेत 1020चे टायर आलेले आहेत आणि टेम्पोचे पण टायर आहेत. तर तुम्हाला याची सर्व माहिती देणार आहे. त्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटी पण दाबा असे नवीन नवीन माहितीसाठी, नवीन नवीन व्हिडिओसाठी. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना पण टायरची माहिती भेटून जाईल. तर तुम्ही बघू शकता, हे जे टायर आहेत 1020चे टायर आहेत. तुम्ही साईज पण बघू शकता. MRF कंपनीमध्ये टायर आहे, एकदम फ्रेश टायर आहे. कंपनी प्रोडक्ट डेट पण बघू शकता, 2021चं कंपनी प्रोडक्ट डेट आहे. एकदम रनिंग टायर आहेत. हे जे टायर आहेत MRF, Apollo, set, JK, BKT अशा कंपनीमध्ये टायर आहेत. पूर्ण ब्रँडेड आणि इंडियन कंपनीचेच टायर राहतात. एकदम आतून फ्रेश टायर आहेत. पहिली वेळेस टायर रिमोट बनवलेले राहतात. आणि हे जे टायर आहेत फुल रिमोटमध्ये टायर आहेत. ट्रॅक्टर ट्रॉलीला त्याला सर्व्हिसला एकदम जबरदस्त आहे. ऊस वाहतुकीच्या टायर गाडीला, फोर व्हीलर ट्रॉलीला त्याला जबरदस्त टायर आहे. किती ओव्हरलोड आणि रनिंगला त्याला तुम्ही हे टायर वापरू शकता. तुम्ही बघू शकता, हे जे टायर आहे JKमध्ये कंपनी प्रोडक्ट डेट पण बघू शकता, 2020चं कंपनी प्रोडक्ट डेट आहे. एकदम रनिंग टायर आहे. हे पलीकडचं सेट कंपनीचं टायर आहे, बघू शकता. एकदम फिनिशिंगमध्ये टायर रिमोट बनवलेले आहे. कंपनी प्रोडक्ट डेट पण बघू शकता, 2021चं प्रोडक्ट डेट आहे. एक 4-5 वर्षातले रनिंग टायर राहतात. 16 प्ले आणि 18 प्ले दोन्ही पण उपलब्ध आहेत, तुम्हाला जसे पाहिजे तसे. सर्व्हिसला दोन्ही एकदम जबरदस्त टायर आहेत. आणि हे जे टायर आहेत हे 750 16मध्ये टायर आहेत, तुम्ही बघू शकता. हे टेम्पोला चालतात पाठीमागे, किंवा तुमच्याकडे मिनी ट्रॉली असेल तर मिनी ट्रॉलीला पण चालतात. एकदम जबरदस्त टायर आहेत. याची साईज पण बघू शकता, 750 16 साईजमध्ये टायर आहेत. कंपनी प्रोडक्ट डेट 2021चं टायर आहे. एकदम फ्रेश आणि पहिली वेळेस टायर रिमोट बनवलेलं राहतात. 750 16मध्ये 4 आणि 1020चे 6 टायर असे 10 टायर आलेले आहेत. तुम्हाला एकदम होलसेल रेटमध्ये भेटून जातील. त्यासाठी आमच्या दुकानाला एक वेळेस नक्की भेट द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.